काय काही पाणी, अय पाणी आण जरा. चकना चकना बी राहिला काय बाबा, कुठे गेली पुढे? पाणी आण, पाणी जरा. काय का
आले बाबा, काय तुझी नाटकं धर. हे असलं चालू केलं.
असलं चालू म्हणजे माहिती आहे तुला, असलं चालू म्हणजे आपण घेत असतो अधून मधून.
अधून मधून म्हणजे तुझं तू बाहेर घेत जा की बाबा, इथं आमच्या घरी असलं एक तर चालत नाही.
आता चालवावं लागेल आणि काय चालत नाही मग.
चालवावं लागेल म्हणजे तुला माहितीये का, माझ्या नवऱ्याला जर कळलं ना तर काय खरं नाही मग माझं. चालवावं लागल म्हणे.
आता काय खरं नाही, असू दे, नाही काय होत. अगं
तुझं मला काय हे पटाना झालंय बाबा, इथं येऊन कोण नसताना घरी येऊन तुझी असली थेरत चालल्यात.
अगं पण मी कधी घेतो का? मी घेत नाही. आज घेतली, आता घेऊ दे ना मला.
मग बाहेर घ्यायची ना, इथं कशाला आलायस घ्यायला?
उरकू का कसं काय?
कसं काय डोक्याला ताप नुसतं.
तुझा नवरा घेतो त्याला विचार कसं होतं प्यायला, पिऊन झाल्यावर कसं होतं विचार त्याला.
अय बाबा, आता सोडली त्यांनी आणि बघितली ना परत चालू करल.
अगं बघितले नाही, तुला माहित नाही, पिली का नाही माणूस वेगळ्या दुनियात असतो, वेगळंच. तू बी पी
मी नको बाबा, उगाच काहीतरी व्हायचं त्यांनी.
ह्याची नाही काय होत.
मग आम्हाला नाही तसली सवय.
अगं पिऊन बघ, त्यानं प्यायल्यानंतर तो काय काय करतो काय काय नाही, मग तुला कळल की तुझा नवरा का पितो.
नको बाबा, त्याला कळालं तर मला कुत्र्यासारखा मारल.
त्याला काय कळतंय, त्यालाच तेच पिऊन लोड असतो, त्याला काय कळणार आहे तू प्यायलेली.
नाही बाबा, पी तुझं तू. हो, मी तुला आत्ताच सांगितलं त्याने सोडली म्हणून. तो नाही पित आता, त्याची सवय सुटली आणि बघितली तर चालू करेल म्हणून मला टेन्शन आलंय त्याचं.
त्यांनी बंद केली मग तू प्यायला चालू कर ना.
काय
त्यांनी बंद केली तू प्यायला चालू कर.
नको, आम्हाला काही गरज नाही. बर, नवरा यायच्या आधी
नाही येत, लय लांब आहे आता त्यो नवरा यायच्या आधी. नुसतं नवऱ्याच. अरे आता दोघं प्यानार ना तू थोडीशी थोडीशी माझी प्यायचीच.
थोडीशी. हा हा बरं चालेल.
हा लय भारी. बघ की जरा वास बघ, बघ जरा. आ
कसला वास येतोय रे त्याचा.
कसला वास?
कसं पितो तू हे?
अगं ह्यो वास कुठंच मिळायचा नाही, असला वास आहे ह्यो. दुकानात सध्या मिळत नाही, पण ही बाटलीचा येते ना तवाशीचा वास. अजून एकदा बघ बघ बघ,
न बस झालं. अरे नको ती कर, नाहीतर यायचं कोणतरी.
असं वाटतंय सर्दी झाली त्यानं जर वास घेतला ना त्याची सर्दीच गायब होती बघ. खतरनाक काम आहे ही, ब्रँड is brand.
बरं उरक आता पटपट.
घरी जाऊन झोपतो मस्त पैकी आणि संध्याकाळी जातो कामावर. आज जरा डोकं चक्रायला लागला या.
अरे बास कर की, किती पितोय.
किती घे की घे घे.
मला पण थोडं.
हळूहळू मार, टसका लागेल. चाकना पाहिजे होता का?
अरे तू म्हणला होतास की खरंच एक नंबर लागती बघ.
अजून लय आहे.
नाही मला आता बस, तू तू चालू कर.
हा
हा हा बस मला.
बस. अगं अजून दोन घोट, दोन घोट संपती लगेच.
नाही नाही तू कर चालू, मला बस आता.
मला असं का वाटायला लागलंय तुला लय झाले सारखं?
ए काय पण नाही, मी एकदम ठणठणीत आहे, मला काय बी नाही झालं.
हा नाही ना?
नाही
अरे लय भारी. कसं वाटतंय तुला? वाटतंय कसं?
लय भारी वाटतंय खरंच.
अरे सारखं सुख नाही कशात, रिलॅक्स. काय
बरं झालं तू घेऊन आलास ते.
अगले वा, आपण दररोज बसत आता आपली बैठक.
का ग?
जो बाहेर गेला आपली दोघांची बैठक चालू, आपण दोघं घेऊन बसायचं.
चालू हा बसायचं.
फक्त बघ चकना करत जा, चकना पाहिजे ग खायला.
हा अरे तू नको टेन्शन घेऊ, मी हाय ना आता, नको टेन्शन.
आता कस आपण गेल्या टायमिंगला बसलेलो माहिती आहे ना तुला? आठवलं का तुला?
बसलेलो का?
आपण रानात बसलेलो आपल्या घरी, ह्याच्या संग लग्न व्हायच्या आधी.
हा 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 बर.
येड गायबान.
अजून एवढी
अजून अजून एक क्वार्टर आहे आपल्याकडे.
खरंच लय सुख आहे रे ह्याच्यात.
सुख अगं असं पडल्यावर वाटतंय अंगावर सुख.
मग मला ना असं फिरल्यासारखं वाटतंय.
असं बी वाटत असेल, असं तरंगत तरंगत.
हा हा ते असं नाही का हल्ल्यासारखं होतंय.
हा
हा
अगं ह्याच्यासारखी मजा नाही उगच. म्हणून तुला मी म्हणत होतो की जरा घेऊन बघ, म्हणजे कसा जरा तडतड वाटतंय, तडतड ती नाही का?
खरं ना?
हा अंग जरा तडतड फडफड.
हा बरोबर बरोबर आहे बाबा तुझं. तुलाच र माझी काळजी, बाकी कुणाला नाही बघ. की माझा नवरा, त्याला तर माझ्याबद्दल काय घेणं देणंच नाही. मी कुठं असती, काय करती, काय बी नाही बघत बघ.
लय अगं तुझ्या जीवाला त्रास. हा लय तुझ्या जीवाला त्रास.
लय तुला काय सांगू.
मार अजून एक घोट मार.
नको आता बस, लय झाली मला.
अगं मार मार
नको अरे नको, जाऊ दे.
एक घोट मार.
तूच फक्त माझ्या आत्याचा मुलगा खरंच.
अगं माझ्या शिवाय आहे का ग? मी लय मला तुझी काळजी.
नाही बाबा.
ह्याच्या नासक्या संग नसताना लग्न झालं, या फाकड्या संग लग्न तुझं होणार होत.
काय करायचं आता, दिलं घरच्यांनी लावून म्हणून ते आता झालं गेलं, काय करणार.
हा अगं माझ्या संग लग्न. तू एक काम कर, तू जरा अजून एक घोट मार.
हा असं म्हणतोय.
तू मारच, खरंच मार मार एक घोट.
बर.
व्हायची ते होऊ दे आज सगळं.
बघू मला बी एक घोट द्या,
बघू
कोण आहे?
एक घोट द्या की मला बी दारूचा.
कसला घोट. नाही नाही, जा घरी जा घरी.
बर बर.
कोण आहेस रे तू?
मार की मारला.
नको आता मला, बस झालं.
कोण आहे तू म्हणजे? कोण आहे तू म्हणजे काय?
ओ ए नवरा ए, ओके.
कोण आहे तू?
कोण आहे रे?
कोण आहे मी?
अरे तुला
मी आहे मी.
तुम्ही?
काय रे बाबा, कशाला आला आता इथं तू?
या. कशाला आलो म्हणजे? मामाच्या पोरीकडे आलो आणि कशाला आला काय?
होय, म्हणजे मामाची पोरगी आहे म्हणून तू काय बी करणार होय?
हा.
हा, तिला दारू कर पाहती तू?
हो ए दारू
हा,
अहो सोड.
मामाची पोरगी आहे ती.
ए सरक, तोंडात कसला वास यायला तुझे, किती दारू पिलीस तू? हा, कशाला आला तर तू इथं?
ए सोड सोड माझी दारू.
हा, असले तिला नाद लावा लागला तर दारू फिरूचा. हा, तू पी की तू आणि तू मर पिऊन, कळलं का तुला? आणि तुला कळते का? तुला म्हणलं होतं ना मी सकाळी जाताना, काय नाद लागला तुला ह्याच्यागत? हा, ए तू आहे ना, ह्याने आमच्या घराला दलिंद्री दलिंद्री, ह्याच्यामुळे माझं घरदार लाग लागली या.
बर तुला प्यायची का?
तू आहे ना, तू निघून जा इथून.
तुला प्यायची का?
कुठले आहे?
फॉरेन वरून मागवल्या.
तसलं पियत नाही मी, दिशीचा माणूस दिशी पितो. आणि आहे ना ह्याला आहे ना खरंच कोयतान कोयतान तू कोयतान कोयतान
अहो ती माझ्या
ऐक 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 ऐक.
कोयतान तुझं जाऊ दे ग. तू तू बारकेस का? बारकेस का 10 रुपयाला? बारकेस का 10 रुपयाला?
दारू दारू
दारू ए ती पडल ती अगो
ए इकडे दोन, इकडे 2 मिनिट, इकडे ती, इकडे सोड, इकडे ती, इकडे ती, इकडे ती. काय रे तुमचं?
तुम्ही
हा? कसं दारू पितीस? कसं खिशात काय मजी?
खिशात काय मग? खिशात खिशात का घातली तू?
खिशात काय मजी?
खिशात का ती दारू दे माझी, माझी दारू दे.
खिशात काय मजी? का घरात 10 रुपयाला बसलाच? घरात 10 रुपयाला का बसलास? घरात 10 रुपयाला का बसलास? तुझं घर आहे,
ती माझ्या ओ
ए माझ्या
तुझं घर आहे,
ओ
कुणाच दार आहे
माझं तुझी बायको आहे कधी? जा बाबा ह्यासोबत पळून जा, जा जा तुम्ही दोघं बी जा जा.
सांग आपलं जरा त्याला.
आपलं काय?
सर काय सांग, काय सांग, काय सांग रे,
आओ
तीच की मामाची मुलगी आहे ती सांग म्हटलं तिला.
काय सांग? मामाची पोरगी, मामाची पोरगी. अरे माझी आता बायको झाली किती?
अरे असेल की रे तुझी बायको? ती माझ्या मामाची पोरगी आहे.
मग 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 काय करू?
मग आम्ही बसणार बस ग.
हा बस तिकडे नटव, घराच्या बाहेर जा. माझ्या घरात 10 रुपयाला बसते, घर माझं, क्वार्टर तुझी, पण आमच्या घरात 10 रुपयाला बसतोय तू.
क्वार्टर माझी,
आणि माझ्या बायकोला बी नाद लावलाय तू चांगलाच.
क्वार्टर माझीच आहे.
हा नाही देत का देऊ क्वार्टर? तू माझ्या बायकोला दारू का बाजली?
ए चल ग, क्वार्टर दे.
का बाजली?
जाऊ दे आता.
चल निघ इथून. ऐकून घेतो म्हणलेच बोलतोय. काय रे, काय?
थांब काय काय
निघ निघ.
मारते गोट
कोयता कुठे आहे का माझा?
नको आओ.
जातो रे.
निघ.
क्वार्टर माझी ती क्वार्टर ती घेऊन ठेव.
सगळा कपड्याला त्याच्या तोंडाचा कलर लागला काळा जर.